यायचंय ना?
हा, तरकारी घ्यायची.
हरभरे, भाजलेले हरभरे भरणे ठेवायला लागलेत ते आणि ते पण उरुळीला येणार आहेत.
ए, कुठं ठेवायची?
तर हे नवीन मॅनेजर आहेत. आता ह्यांच्यापाशी हे घरी येतात. आता जरा ह्यांना थोडीशी सवड भेटली, पण आता मटेरियल गोळा करायचा आहे. आणि दूध शेव.
ए, दूध शेव झाली. कुठल्या ठेवायची?
झाली.
चांगली.
तर दूध शेव अशी असती बघा केलेली तयार.
दूध शेव स्पेशल भाजी आहे.
ना आपल्या इथं.
दूध शेव आणि दाल मखनी. हे दोन स्पेशल. तुरीची डाळ मला 3 दिवसाला, 4 दिवसाला 10 ते 12 किलो लागते.
आणि उडीद डाळ पण लागते हा.
उडीद चण्याची.
तो काय ते ते परोट्याला सकाळ सकाळ नाश्त्याला बनवतात.
नाही, उडीद चण्याची डाळ काय फक्त परवट्यालाच नाही, उडीद चण्याची भाजी पण जाते.
उडीद, उडीद, उडीद. भाजी पण जाते.
चणा डाळ.
आणि इथं असं बघा डब्याने झाकून ठेवलेलं आहे रात्रीचं ते.
दाल मखनी, अख्खा मसूर.
तर चला, झालं का?
हम्म?
झालं.
हा, फक्त आता तुझे व्हिडिओ कोण कोण बघतंय त्यांनी फक्त सगळ्यांनी कमेंट केली पाहिजे आणि कमेंट करून हॉटेलला भेट दिली पाहिजे. म्हणजे त्याच्यातून काय होईल की मी गरीब माणूस थोडा चार पैसे तुमच्याकडून तुमची सेवा करून मिळवण्याचा प्रयत्न करतोय.
देतील, देतील. तर ऐका तुम्ही सर्वजण जाता सोलापूर रोडला, हवेला रोड, सोलापूर हायवे रोडला हॉटेल आहे, तर तुम्ही येऊ शकताय हॉटेलला, एकदा भेट द्या, हाय ना?
असं काय पैसे जे तुम्ही माझ्याकडनं काही हॉटेलमधलं घेताल तर त्याच्यात मी थोडंसं कन्सेशन देऊन तुमचं बिल थोडंसंच घेणार, कारण जास्त नको मला. माणसं कमवायची, पैसा नाही कमवायचा. आजपर्यंत तेच केलंय, माणसं नकोय.
माणसं नकोय, माणसं पाहिजे, पैसा नकोय.
लोकांचं असं लोकांचं असतं. माझं वाक्य तर पूर्ण होते. आणि माझं उलट आहे, मला पैसा जास्त नकोय, मला माणसं जास्त हवी आहेत. जाताना फक्त कोण संग येतं कमेंटमध्ये सांगा आणि जरूर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असा पळवा, असा पळवा, इकडे तिकडे जिकडे तिकडे नुसतं गुरुनानक पंजाबी ढाब्याचीच व्हायरल झाली पाहिजे, बरोबर ना?
हा.
चला तर मग तुम्ही पण या. आपलं हॉटेल आहे पुणे सोलापूर रोड, यवत आणि उरळी कांचनच्या मध्ये. तर तुम्ही या ठिकाणी आल्याच्यानंतर तुम्हाला व्हेजमध्ये रुचकर असं भोजनाचा आनंद घेता येणार आहे. खूप छान असं आपल्याकडे व्हेजमध्ये पंजाबी डिशेस आहेत, भरपूर आहेत. जे कधी आपण शक्यतो बाहेर गेल्याच्यानंतर ना आपलं शक्यतो वेगळ्या पद्धतीने आपण भाज्या सांगतो, परंतु माझ्याकडे ज्या भाज्या आहेत ते वेगळ्या पद्धतीच्या. सर्वात मस्तपैकी अख्खा मसूर आहे, दूध शेवभाजी आहे, त्याच्यानंतर ना उडीद चण्याची डाळ आहे, त्याच्यानंतर ना अजून दाल मखनी आहे. ह्या भाज्या आपण वारंवार खात नाही, तर ह्या भाज्या खाण्यासाठी स्पेशलिस्ट ढाब्यावरतीच जावं लागतं आणि म्हणून आपण ढाबाच टाकलेला आहे. तर तुम्ही सर्वांनी ढाब्यावरती या. मच्छी थाळी फक्त 160 रुपये, चिकन थाळी फक्त 180 रुपये. मस्तपैकी जेवण करा. आजचा दिवस तुमचा सर्वांचा आनंदात जाऊ दे.
तर चला बाय, सर्वांनी भेट द्या एकदा हॉटेलला. आम्ही घरी, तर चला आता.